Good afternoon students. काल आपण इंग्रजी अक्षरांचे काय बघितले होते? उच्चार पाहिले होते. पाहिले की नाही? सगळ्यांना येतात का आता उच्चार व्यवस्थित? हं? मग आज आपण काय पाहणार आहोत? अक्षराचे उच्चारावरून म्हणजे शब्द तयार करायचे आपल्याला. आपण काय बघितलं? वॉवेल्स आणि साऊंड्स, वॉवेल्स आणि कॉन्सोनंट यांचे आपण sound पाहिले होते, म्हणजे उच्चार. तर आता बघूया आपण किती एकूण आहेत वॉवेल्स. वॉवेल्स किती? फाईव्ह. आणि कॉन्सोनंट किती? Twenty one. म्हणजे एकूण किती झाले? ट्वेंटी सिक्स आपले जे लेटर्स आहेत इंग्लिशमधले, त्या लेटर्सचे आपण उच्चार काल पाहिले. आज आपण त्याच्यावरून काय करणार आहोत? शब्द तयार केले आणि शब्दांचे आता वाचन करणार आहोत. त्यावरून आपण, त्या उच्चारावरून आपण काय करायचं आहे? शब्दांचं वाचन करायचं आहे. ब ॲ ग बॅग, ब ॲ ट बॅट, क ॲ प कॅप, क ॲ ट ड ॲ ड ड ॲ म ह ॲ न ट ॲ प टॅप, क ॲ ट ग ॲ प झ ॲ म ह ॲ ट ल ॲ ब ल ॲ प म ॲ न व व ॲ न म ॲ प म ॲ ट न ॲ प प ॲ न प ॲ ट र ॲ ट स ॲ ड व ॲ व ॲक्स. बघा आपण इथे आता ए स्वर जो आहे आपला, ए स्वराचा उच्चार काय आहे? ॲ. त्यावरून काय केले आपण? हे ए स्वराचे शब्द वाचन केलेले आहे. तर आपण पुढे आपल्याला कुठला स्वर घ्यायचा दुसरा?
ई. ई स्वरावरून आता आपल्याला पुढचे शब्द वाचायचे. ब ए ड,
ब ए ड बेड.
ब ए ग,
ब ए ग बेग.
ड ए न,
ड ए न डेन.
ह ए न,
ह ए न हेन.
ज ए ट,
ज ए ट जेट.
म ए न,
म ए न मेन.
न ए ट,
न ए ट नेट.
प ए ट,
प ए ट पेट.
व ए ट,
व ए ट वेट.
व ए ब,
व ए ब वेब.
व ए ट,
व ए ट वेट.
य ए स,
य ए स यस.
एस. आता आपण ए स्वराचे बघितले, ई वाले पण उच्चार वाचन केलं आपण शब्द आणि आता आपण बघा बघणार आहोत आय वरून ई व स्वरावरून, म्हणजे ई उच्चारावरून आपण आता आय जे स्वर आहे आपला दोन स्वर आपण पाहिले, एचं ॲ, ईचं ए, आणि आता आय स्वर जे आहे आय स्वराचा वापर करून स्वर आणि व्यंजन जे आहेत त्यांचं आपण एकत्र काय करणार आहोत, वाचन करणार आहोत. आयचा उच्चार काय आहे? आयचा उच्चार काय आहे? ई. आता पाहू आपण ई वाले स्वर, ई वाले शब्द. ब ई न,
ब ई न बिन.
ड ई ड ई ग,
ड ई ग डिग.
फ ई ग,
फ ई ग फिग.
फ ई न,
फ ई न फिन.
ह ई ट,
ह ई ट हीट.
क ई ड,
क ई ड किड.
ल ई ड,
ल ई ड लीड.
ल ई प,
ल ई प लीप.
न ई ब,
न ई ब नीब.
प ई ग,
प ई ग पिग.
व ई ग,
व ई ग वीग.
व ई न.
व ई न विन.
आता आपले ई स्वराचे पण शब्द आपण वाचलेले आहेत. आता पुढचे आपण पाहूयात ओ स्वरावरून. ओचा उच्चार काय होतोय इथे? अ. ओचा उच्चार काय होतोय? अ. आता आपण अ स्वरावरून अ स्वर आणि बाकीचे शब्द घेऊन पुढचे शब्द वाचूया. ब ब अ य,
ब ऑ य बॉय.
क अ प,
क अ प कॉप.
क अ ट,
क अ ट कॉट.
फ अ स,
फ अ स फॉक्स.
ज अ ग,
ज अ ग जग.
म अ ब,
म अ ब मॉब.
म अ ब म अ म,
म अ म मॉम.
म अ प,
म अ प मॉप.
क अ ट,
क
र अ ब,
र अ ब र.
ट अ प,
ट अ प ट.
ट अ य.
ट अ य टॉय.
आता आपलं अ स्वराचे शब्द आहेत ते पण वाचून झालेले आहेत. आपण आता पुढचे पाहूयात. उ या स्वरावरचे शब्द जे आहेत, उ या स्वराचे शब्द आता पाहूया आपण. उ वरून जे आहेत ते उचा उच्चार काय होतो इथे? अ. उ स्वराचा उच्चार काय होतोय? अ. आणि आता आपण उ स्वर वापरून जे शब्द तयार झालेले आहेत ते शब्द आता आपण वाचूया. ब अ ग, क अ ब, क अ ट, ग अ न, ह अ ग, ह अ ट, म अ ड, र अ न, स अ न, ब अ न, ब अ स, न अ ट. बघा, आपण काय केलेलं आहे, पाचही स्वरांचे जे पाच स्वर आहेत इंग्रजीमधले त्या पाच स्वरांचे आपण फक्त एक एक उच्चार पाहिले आहेत. आपण काय केलेले आहे, एक एक उच्चार आपण घेतलेले आहेत. त्याचे आणि आणखी अनेक उच्चार आहेत. आपण काल सांगितले तुम्हाला मी की मराठीमध्ये जे चौदा स्वर आहेत, अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आ ॲ आणि अ, हे नवीन निघालेले स्वर आहेत. अगोदर फक्त बारा स्वर होते अ ते आपर्यंत, आणि ॲ आणि अ हे दोन स्वर जे आहेत ते नंतर पुढे जाऊन तयार झालेले आहेत. हे आता आताच तयार झालेले आहेत. तर शब्द एकूण किती झालेले आहेत स्वर मराठीमध्ये? चौदा. आणि इंग्रजीमध्ये किती स्वर आहेत एकूण? किती आहेत? किती आहेत स्वर? फाईव्ह आहेत. त्या फाईव्ह स्वरांमुळे काय होतं, आपल्याला शब्द जे तयार करायचे असतात किंवा उच्चार करायचे असतात, वाचन करायचं असतं, त्यासाठी काय करतो आपल्याला अडथळा येतो. कारण मराठीमध्ये चौदा स्वर आहेत, त्यामुळे आपल्याला व्यवस्थितरित्या वाचता येतात, ते आपल्याला वाचन व्यवस्थित करता येतं, लिहिता येतं. आणि इंग्रजीमध्ये काय होतं, वाचन करायला ते स्वर कमी पडतात. म्हणून मग आता मराठीमध्ये तर इंग्रजीमध्ये एकाच शब्दाचे म्हणजे एकाच ए लेटर्सचे आणखी वेगवेगळे उच्चार आहेत. ईचे पण आणखी वेगवेगळे उच्चार आहेत, आयचे, ओचे आणि यूचे. ते आपण आता पुढच्या भागात पाहणार आहोत. आपण आज काय पाहिलेलं आहे, पाच वॉवेल्सचे फक्त एक एक उच्चार पाहिलेत आपण. एचा ॲ, ईचा काय पाहिलं आपण? ए, आयचा उच्चार आहे ई, ओचा अ, यूचा अ. असे जे उच्चार एकूण पाच वॉवेल्सचे पाच उच्चार पाहून आपण काय केलेले आहेत, शब्द वाचन केलेले आहे. आणि हे एक A E I O U हे पाच स्वर जे आहेत त्या पाच स्वरांचे एकत्र उच्चार करून आपण काय केलेले आहे, शब्द तयार करून आपण त्याचं आज वाचन केलेलं आहे. पुढच्या भागामध्ये आपण काय करूया?